सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा विपर्यास व चुकीचा अर्थ काढून राज्य शासनाने अनुसूचित क्षेत्रातील आदिवासी उमेदवारांची संपूर्ण भरती प्रक्रिया थांबवली आहे. त्यामुळे राज्यातील तेरा जिल्ह्यांमधील आदिवासी उमेदवारांवर अन्याय होत आहे. भरती प्रक्रियेवरील स्थगिती उठून सतरा संवर्गातील आदिवासी उमेदवारांची पदभरती करण्याची मागणी राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे नितीन तडवी, ट्रायबल फोरम जिल्हाध्यक्ष नंदुरबार यांनी केली आहे. या संदर्भात नुकतेच निवेदन पाठवण्यात आले आहे. यावेळी ट्रायबल फोरम जिल्हाध्यक्ष नितीन तडवी, युथ फोरम जिल्हाध्यक्ष रणजित वसावे, निलेश वळवी, विवेक वळवी, गणेश वळवी, दीपक वळवी, अनिल वसावे, हरिश्चंद्र तडवी, अतुल वसावे आदी उपस्थित होते.
फोरम संघटनेमार्फत असे निवेदन देत आहे की महाराष्ट्र राज्यात महामहिम राज्यपाल यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणावीस रोजी पाचवी अनुसूची पॅरा पाच एक नुसार अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी जनजाती सल्लागार परिषदेच्या शिफारशीनुसार शंभर टक्के आदिवासी क्षेत्र, पन्नास टक्के आदिवासी क्षेत्र, पंचवीस टक्के आदिवासी क्षेत्र, पोलीस पाटील आणि कोतवाल वगळता आरक्षण दिले आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यात तेरा जिल्ह्यामध्ये सतरा संवर्गाची पदे ही शासनाने तात्काळ भरावी. तसेच सतरा संवर्गाची पदे ही रिक्त असल्यामुळे बेरोजगार विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे, आदिवासी बेरोजगार विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे. तरी शासनाने त्याचा विचार करून सतरा संवर्गाची पदे तात्काळ भरावी ही आमची मागणी आहे. त्याबद्दल आम्ही आज माननीय तहसीलदार यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन पाठवलेले आहे.